जवाहर विद्यार्थी गृह वधूवर परिचय मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्याला पंधरा पंधराशेच्या अधिक समाज बांधवांनी उपस्थिती दर्शवली. तसेच तीनशेहून अधिक उपवर मुला मुलींनी आपल्या आपला परिचय दिला आहे. संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन यावेळी करण्यात आले. तसेच माकडे गुरुजी यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जवाहर विद्यार्थी गृहाचे अध्यक्ष श्री शेखरभाऊ सावरबांधे, तसेच प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री व पालकमंत्री माननीय श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, धर्मराजजी रेवतकर, श्री नितीन भाऊ कुंभलकर, तेली समाज सभा नागपूर जिल्हा अध्यक्ष श्री नरेंद्रजी ढगे, उपाध्यक्ष श्री राम वंजारी उपस्थित होते. या कार्यक्रमात जवाहर विद्यार्थी गृहाचे उपाध्यक्ष श्री नरेंद्रजी दिवटे, मुख्य कार्यवाह गंगाधरजी काचोरे, कोषाध्यक्ष श्री बालानंदजी टापरे, सहकार्यवाह श्री हर्षवर्धन बेले, जवाहर विद्यार्थी गृहाचे संचालक सुखदेव वंजारी, प्रकाश भाऊ तिळगुळे, हरीश जयपूरकर, प्रवीण अंबागडे, विजय मोटघरे, नंदकिशोर थोटे, प्रज्ञाताई बडवाईक, चंद्रकांत ढोबळे, देवेंद्र वाडीभस्मे, प्रफुल्ल रेवतकर, हरीश दांडेकर, रवी उराडे, अनिल साखरकर, कृष्णा घुग्गुसकर, लोकनाथजी भुरे, प्राध्यापक रमेशजी पिसे आदी उपस्थित होते. मंच संचालन हरीश जयपूरकर, प्रवीण अंबागडे, सुखदेव वंजारी, नंदकिशोर थोटे यांनी केले. संस्थेचे उपाध्यक्ष श्री नरेंद्रजी दिवटे यांनी सर्वांचे आभार व्यक्त करून कार्यक्रमाचे समापन केले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी विशाल बांदरे, हिंगणा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.